नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. कुण्या राजाची गराणी या महा एपिसोडच्या पार्ट वन भागामध्ये कबीर हा उमेरला बाहेर भेटण्यासाठी आलेला असतो आणि एका टपरीवर ते चहा घेत असतात. कबीर मात्र शांत असतो. तर उमेर त्याला विचारतो की अरे कबीर, हा एखादा कप चहा घेतल्यानंतर एखादा माणूस आपली स्वतःची बायोग्राफी ही वाचून काढेल. तेव्हा कबीर म्हणतो, माझी बायोग्राफी ही फक्त खोट्याने आणि फसवणुकीने ओव्हरलोड झाली. तुला नाही माहिती उमेर की आज आईच्या डोळ्यात डोळे घालून खोटं बोलताना माझ्या मनाला काय वाटत असेल. तेव्हा उमेर विचारतो की कबीर, तू गुंजासाठी खोटं बोलला ना? तेव्हा कबीर आपल्या हाताला जो गुंजाने धागा बांधलेला असतो तो उमेरला दाखवतो आणि हा धागा तू बांधला उमेर. तेव्हा उमेर म्हणतो की अरे मी कधी बांधला हा धागा आणि केव्हा? मी नाही बांधला कबीर हा धागा. तेव्हा कबीर म्हणतो की अरे हा धागा तू बांधला असे मी आई आणि मृण्मयीला सांगून आलो. तेव्हा उमेर हसून म्हणतो की म्हणजे खरा हा धागा गुंजानी बांधलेला दिसतो. तर कबीर मान डोलावतो. उमेर म्हणतो की जेव्हापासून गुंजा तुझ्या आयुष्यामध्ये आली तर वेगवेगळ्या कारणासाठी तू वेगवेगळ्या लोकांबरोबर तुला खोटे बोलावे लागते. तेव्हा कबीर हा रागाने उमेरला म्हणतो की त्यासाठी गुंजा जबाबदार नाही, कारण खोटं बोलणे हा माझा चॉईस आहे आणि खरं बोलण्याचे काय परिणाम झाले होते ते मला हँडल करता आले नव्हते, हे तुला तर माहितीच आहे. आणि आत्तासुद्धा खरे बोलण्याचे काय परिणाम होतील, मला ते हँडल करता येतील की नाही म्हणून भीतीपोटी हे सर्व खोटे बोलावे लागते. उमेर म्हणतो की तसंही तू गुंजा आणि तुझे लग्न हे खरं तर मानलेच नाही असेच तू कायम मानतो आणि त्या लग्नाला काही अर्थच नव्हता, हे बरोबर आहे ना? निरर्थक गोष्टींना तू जर आयुष्यातून बाहेर काढले नाही तर आयुष्यात तू कधीही पुढे जाऊ शकणार नाही, असे उमेर कबीरला समजावतो. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजाला दुखावून मला पुढे नाही जायचे. उमेर म्हणतो की पण तिला जपायच्या नादामध्ये तू मृण्मयीला सुद्धा दुखावतो आणि आज आईला सुद्धा दुखावले, उद्या घरच्यांना दुखावतील. कबीर म्हणतो की हे मला मान्य आहे, परंतु मी डायरेक्ट जर असा वागलो तर गुंजाच्या आयुष्यावर त्याचा परिणाम होईल. बाकी कोणीही माझ्यामुळे जर दुखावले गेले असले तर मी त्यांना समजावू शकतो, ते आज ना उद्या, परंतु गुंजाच्या बाबतीत तसे नाही रे, तिचे या येथे कोणीच नाही. एक नवरा म्हणून नाही तर एक मित्र म्हणून मी तिला तर जपायला हवे. एवढे सुद्धा मी तिच्यासाठी करू नका का? तेवढ्यात गुंजा येते आणि गुंजा हे सर्व ऐकून माझ्यासाठी खरंच काही करू नका असे स्पष्ट शब्दात सांगते. तर कबीर आणि उमेर गुंजाकडे बघू लागतात. त्यानंतर इकडे मधू ही सर्वेश्वरच्या घरी येते आणि तेथील नोकराला विचारते की दादा आहे का, तर ते त्यांना बसण्यासाठी सांगतात. तर मधू विचार करते की मी हे सर्वात अगोदर दादाशी बोलायला हवे की कबीरला याचा जाब विचारायला हवा, परंतु कबीर तर ढळढळीत खोटं बोलतो, म्हणून एखाद्या तटस्थ माणसाशीच बोलायला हवं. पण दादा हा तटस्थ कसा असेल, कारण हे सर्व त्याच्या मुलीशी संबंधित आहे, मग त्याला सुद्धा मी कसे सांगू असाच विचार करत असताना तेवढ्यात सर्वेश्वर येतो आणि मधुला पाहून त्याला खूप आनंद होतो. तेव्हा मधू म्हणते की दादा, मला तुला एक गोष्ट सांगायची. तर सर्वेश्वर म्हणतो की मग सांग ना, काही पैशाचा प्रॉब्लेम आहे का, तू इतकी टेन्शनमध्ये दिसते. तर मधू नाही बोलते. तेव्हा मधूच्या डोळ्यामध्ये खूप पाणी येते आणि कबीर आणि मृण्मयी विषयी मला तुझ्याशी बोलायचे. तर सर्वेश्वरला धक्का बसतो. सर्वेश्वर विचारतो की मनू, तू अगोदर खाली बस, नेमकं काय झाले ते व्यवस्थित मला सांग. मधू सांगणारच तोच लगेच तेथे माया येते. माया ही फोनवर बोलत असते की त्या मिडल क्लास लोकांना अशीच शिक्षा मिळाली पाहिजे, कारण आयुष्यभर तो जेलमध्ये सडला पाहिजे. तर मधू हे सर्व ऐकून घाबरते आणि शांतच राहते. सर्वेश्वर विचारतो की अगं माया, इतकं चिडण्यासाठी काय झाले? तेव्हा माया म्हणते की एका एम्प्लॉयने वीस हजार रुपयाचा गफलात केला, पण मला त्याने फरक पडत नाही आणि तो माया प्रधानला फसवण्यासाठी निघाला होता आणि मला फसवल्यानंतर काय परिणाम होतात हे त्याला तर समजेलच. त्या माणसाचं घरदार जर मी बर्बाद केले नाही तर मी सुद्धा नावाची माया नाही. तेव्हा माया पुन्हा फोनवर बोलत असते. तर मधू हे बोलणे ऐकून घाबरते आणि कबीर गुंजाबद्दल जर माया वहिनींना जर समजले तर ते अख्ख्या घरादारावर त्याचा राग काढतील. कबीरच्या या वागण्यामागे नेमकं काय कारण असेल हे सुद्धा जाणून त्या घेणार नाही आणि कबीरची यामध्ये जर चूक नसेल तर मग हे चुकीचे आहे, मग मागे सुद्धा मला जाता येणार नाही आणि पुढे सुद्धा. मग अगोदर मला कबीरबरोबर याची खात्री करून घ्यायला हवी, त्यामुळे मला अगोदर खात्री करून घ्यायला हवे, अगोदर इथे काही सांगायलाच नकोय असे मधू पुन्हा विचार करते. त्यानंतर इकडे गुंजा कबीर आणि उमेरला म्हणत असते की एखाद्याच्या मैत्रीमुळे संसारात जर रोज भांडण होणार असेल आणि ते नातं जर तुटत असेल तर ती मैत्री काय कामाची. आणि कबीरला म्हणते की तो धागा अगोदर मला काढून द्या, उगाच मी तुम्हाला त्या धाग्यात अडकून ठेवले. कबीर उठतो. कबीर हा गुंजाला म्हणतो की तू मला कोणत्याही धाग्यात अडकवलेले नाही, उगाच तू ओव्हर ॲक्ट करू नको आणि तुझ्यामुळे कोणतीही नाती तुटत नाही. आणि येथे आलीच कशी तू, आता तुला सोपेच झाले रिक्षामध्ये बसायचे आणि माझ्या मागे यायचे, त्यामुळे तू आता व्यवस्थित घरी निघून जा. तेव्हा उमेरसुद्धा कबीरला तेच समजावतो की तू उगाच गुंता होण्यापेक्षा ते अगोदर निस्तर. गुंजा म्हणते की मी सुद्धा साहेबा तुम्हाला तेच समजावते की तो धागा मला अगोदर काढून द्या, कारण आज या धाग्यापायी तुम्हाला तुमच्या आईबरोबर सुद्धा खोटे बोलावे लागले. तेव्हा कबीर म्हणतो की तू सुद्धा माझ्यासाठी तुझ्या आईबरोबर खोटे बोलली नाही का? गुंजा म्हणते की ते माझे नशीब होते. तर कबीर म्हणतो की ते सुद्धा माझे नशीबच आहे हे समज. उमेर म्हणतो की कबीर, तू नशीब वगैरे काही मानतच नव्हता, कारण आपण जे काही करतो तेच घडते असे तुझे तुझा विश्वास होता आणि आज अचानक तुला नशिबाचा कसा विचार आला. त्यामुळे एका गोष्टीकडे लक्ष दे की कबीर तू खरंच बदलतोय. कबीर म्हणतो की माणसे तर बदल बदलत असतात आणि तू सुद्धा माझ्या मैत्री खातर बदललास ना. जगाला महत्त्व न देता तू तर माझ्या मैत्री खातीर त्यांच्याशी सुद्धा लढला, मग आज मी तेच केले तर त्यात काय? गुंजा म्हणते की साहेबा ते सर्व जाऊन द्या, परंतु प्लीज यात अडकू नका.
कबीर म्हणतो की तू नव्हती का अडून बसलीस माझ्या म्हणजे वरची गोळी तू खाल्ली तेव्हा आणि माझ्या गळ्यावर कोयता ठेवला होता तेव्हा माझ्या जीवासाठी तू तेव्हा मध्ये आडवी आली होती, मग आत्ता मी तुझ्यासाठी काय करायचे काय नाही करायचे तुझ्या हातामध्ये ते उरलेले नाही. आणि तो आपल्या खिशातून पॉकेट काढून गुंजाला घरी जाण्यासाठी पैसे देतो आणि घरी जाण्यासाठी सांगतो आणि तो सुद्धा तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे माया ही मधूला बघून विचारते की मधुताई अचानक कसे आल्या भावाला भेटायला की सुनेची तक्रार करण्यासाठी? सर्वेश्वर म्हणतो की माया असे तिरकस का बोलत असते कायम? माया म्हणते की मला त्यामध्ये इंटरेस्ट नाही, तुमच्या या भावाबहिणीचं कौतुक मात्र तुम्ही चालून द्यात. आणि माया तिथून निघून जाते. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मधू तू तिचा विचार करू नको, तिचं कायमचंच आहे हे तर तुला माहीत आहे, मग तू गुंजाबद्दल आणि मृण्मयी कबीरबद्दल काय सांगत होती? तेव्हा मधू म्हणते, पण मधू मध्येच गप्प बसते. सर्वेश्वर म्हणतो की मधू प्लीज ना सांग, माझं बीपी वाढण्याची वेळ आली, परंतु काय झाले ते सांग. सर्वेश्वर म्हणतो की अगं मी मृण्मयीला फोन करून विचारू का नेमकं त्या दोघांमध्ये काही झाले का, वाजले का? तेव्हा मधू उठते आणि दादा आपण कबीर आणि मृण्मयीसाठी दुसरे घर बघूयात का? तर सर्वेश्वरला धक्का बसतो. सर्वेश्वर म्हणतो की काय मधू तू त्या दोघांना घराबाहेर वेगळे राहण्यासाठी सांगते का? मधू म्हणते की तसे नाही दादा. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की माझी मृण्मयी ही बालिश आहे, तिच्याकडून जर काही चुकले असेल तर मी तुझे हात जोडून माफी मागतो म्हणून सर्वेश्वर हा मधूपुढे हात जोडतो. तेव्हा मधूला खूप वाईट वाटते आणि दादा हे सर्व काय करतो तू? म्हणतो की अगं तिला ती तुमच्या सर्वांसोबत त्या एकत्र कुटुंबात राहायचे होते म्हणून ती तिकडे आली आणि विजयताई काही तिला बोलले का? आणि काही चुकले असेल तर मी मृण्मयीच्या वतीने सर्वांची माफी मागतो, परंतु तिचा असा रागराग करू नका. तेव्हा मधू म्हणते की दादा प्लीज असे हात जोडू नको, माफी तर मी तुझी मावा मागायला पाहिजे असे ती मनात म्हणते. तेव्हा सर्वेश्वर लगेच घरी फोन लावण्यासाठी लागतो, परंतु मधू म्हणते की अरे कुणी काही म्हटलेले नाही, परंतु त्या दिवशी जे काही घडले त्यामुळे मी स्वतः विचार केला असा, त्यामुळे तू फोन वगैरे काही लावू नकोस. मधू म्हणते की त्या दोघांमध्ये सध्या वाद होतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या आजूबाजूशी असतो म्हणून ते दोघांना एकमेकांना वेळ देऊ शकत नाही आणि ते दोघेच जर एकटे राहिले तर त्यांना दुसरा कोणता पर्यायच नाही. किती वेळेस ते एकमेकांशी आबोला धरून बसणार, एकमेकांशी तर त्यांना बोलावे लागणारच, एकमेकांची त्यांना काळजीसुद्धा तेव्हा घ्यावी लागणार, मग त्यांच्यातील दुरावा हा आपोआप कमी होईल. हा फक्त माझा निर्णय आहे, मृण्मयीबद्दल माझ्या मनामध्ये काहीच नाही, मी फक्त तिच्या काळजीपोटी हे सर्व बोलले. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की मग त्या दोघांनी एकटे राहावे हा याच्यावरचा उपाय नाही, तू काळजी करू नकोस, मी मृण्मयी आणि कबीर या दोघांशी बोलतो, त्यांच्याशी बोलून आपण त्यांच्यामधील जो दुरावा आहे तो सॉल्ट आउट करू, परंतु तू काळजी करू नकोस. तेव्हा सर्वेश्वर हा प्रेमाने मधूला जवळ घेऊन समजावतो. मधू मात्र ही मनात विचार करते की मृण्मयीवर माझा विश्वास आहे की ती सर्व हे व्यवस्थित हँडल करेन, परंतु कबीरवर तर विश्वास नाही, कारण त्याने आपल्या सर्वांचा विश्वासघात केला. दादा हे सर्व मी तुला कसे समजावू? तेव्हा मधू खूप रडत असते.
इकडे विजय काकी इस्त्रीवाला जो काही आलेला असतो त्याला ते कपडे देत असते आणि तेवढ्यात गुंजा ही कबीरचे बरेच काही कपडे घेऊन येते आणि त्याला ते सर्व कपडे हे बांधून व्यवस्थित सर्व काही स्प्रे वगैरे करण्यासाठी सांगत असते. तेव्हा तो इस्त्रीवाला म्हणत असतो की किती मोठं हे गाठोडं मी कसे नेणार. आणि तेव्हा गुंजा सांगत असते की अरे आम्ही जेव्हा डोंगरवाडीला होतो तेव्हा असे चार पाच हंड्यावर हंडे पाणी घेऊन जात होतो. तेव्हा काकी म्हणते की अरे तू जा आता, नाहीतर इथे डोंगरवाडी पुराण सुरू होईल. गुंजाला खूप हसू येत असते. तर तो माणूस निघून गेल्यानंतर विजया म्हणत असते की गुंजा, तुझ्या हाताला जर त्रास झाला असता तर इतके सर्व कपडे तू कसे घेऊन आली, मृण्मयी होती घरामध्ये. तेव्हा गुंजा म्हणते की होत्या होत्या परंतु ते आराम करत होत्या म्हणून मी हे कपडे घेऊन आले. तर विजया डोक्याला हात लावून म्हणते की आल्या दिवसापासून नुसता आरामच करते ही, कामाला हात लावायला नको, स्वतःच्या नवऱ्याचे कपडे जर इस्त्रीला दिले असते तर काय बिघडले असते हिचे. तेवढ्यात मधू येते आणि विजय म्हणते की अगं मधू, सकाळपासून तू कुठे गेली होतीस? गुंजा म्हणते की आई मी तुमच्यासाठी पाणी आणू का? तर मधू काही न बघ बोलता नाही बोलते. मधू म्हणते की वहिनी मी एका मैत्रिणीकडे गेले होते. तेव्हा विजय म्हणते की तू तिकडे मैत्रिणीकडे गेली होती, मग तुझ्या माघारी तुझ्या या सुनेने काय करून ठेवले माहिती आहे का? तर मधू घाबरतच विचारते काय केले मृण्मयीनी? तर विजय म्हणते की तिला काय धाड भरली, आराम करतात मॅडम. आणि ही वेळ आहे का हिची आराम करण्याची? दिवसभर तर काहीच काम नसतात तिला आणि अजून तर तिचे कॉलेजसुद्धा सुरू झाले नाही, मग काय, मग सर्व रस्त्यावरच पडेल. माझी कविता दिवसभर काम करत असते, मग हिने जरा तिला हातभार नको का लावायला? तेव्हा गुंजा ही काकीला समजावते, मी केले ना त्यांच्या वाटणीचे काम, मी साहेबांचे कपडे इस्त्रीसाठी दिलेत ना. तर मधूला धक्का बसतो. तेव्हा मधू लगेच ओरडून गुंजाला म्हणते की मी तुला सांगितले होते की कबीरच्या कुठल्याही कामाला तू हात लावायचा नाही, मग का केले हे सर्व? विजय म्हणते की अगं मधू, तिच्यावर का रागावतेस तू? आणि तुझी सून काम करत नाही, मग गुंजालाच हे सर्व काम करावे लागणार. तेव्हा विजया गुंजाला तिच्या रूममध्ये जाऊन आराम करण्यासाठी सांगते. तर विजय ही मधूला घेऊन आतमध्ये किचनमध्ये येते आणि मला तुझ्याशी खूप महत्त्वाचे बोलायचे, कारण तुझी ती सून आहे ना मृण्मयी, अजून कॉलेजमध्ये सुद्धा जात नाही, तरीसुद्धा तिचे घराकडे दुर्लक्ष होते, हे तुला समजते का? आहे ती तुझी, त्यामुळे तू जरा बोलायला शिक. आणि आत्ता जर तू तिला समजावले नाही तर ह्या आजकालच्या सुना सासांना खिशात टाकून मोकळ्या होतील आणि मग तुला त्याचा त्रास होईल. मधू मात्र काही बोलत नसते. विजय म्हणते की थांब, मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते. तर मधू मनात विचार करत असते की वहिनी तुम्ही एकदम योग्य सांगता, कारण मी सुद्धा बोलायला हवे, जिथल्या तिथे उत्तर द्यायला हवे. मी लगेचच्या लगेच तिथे जाब जर दिला असता तर सग सर्व प्रश्न हे जिथल्या तिथे सुटले असते. तेव्हा मधू मनात विचार करते की कबीरमुळे मला खरंच किती जणांशी खोटं बोलावे लागेल माहिती नाही. तेव्हा मधू म्हणते की मी माझ्या मैत्रिणीच्या घरी गेले होते, तिथे प्रॉब्लेम आहे. तर विजय म्हणते की अगं नेमकं प्रॉब्लेम काय, तिच्या मुलाने काही बाहेर लफडे वगैरे केले की काय?
का प्रॉपर्टी आपल्या स्वतःच्या नावावर करून घेतली हे आजकालच्या मुलांचं काही सांगता येत नाही. मधू म्हणते की अहो वहिनी तसे नाही. तर विजय म्हणते की मग कसे, काही नातवंड वगैरे काही होत नाही का? तर मधू उठते आणि वहिनी तुम्हाला कसे सांगू तेच समजत नाही. तर विजय म्हणते की वहिनी तिच्या मुलाचं अगोदर एक लग्न म्हणजे झालेले होते आणि त्या अगोदरसुद्धा एक लग्न झालेले होते आणि ते आत्ता तिला समजले. म्हणजे मधू ही स्वतःची कहाणी त्या विजयाला सांगते. तर विजयाला धक्का बसतो. विजय म्हणते की तुझ्या मैत्रिणीला दोन दोन सुना आहेत. तर मधू म्हणते की हो, आणि हे घरात कुणाला माहिती नाही. विजय म्हणते की आजकाल पोटच्या पोरावर सुद्धा विश्वास ठेवायला नको आणि तिला तर डोक्यालाच हात लावत असते. तेव्हा आता पुढे काय होणार हे महा एपिसोडच्या पार्ट टू भागामध्ये आपण बघूयात. धन्यवाद.